नमस्कार मित्रांनो, Mahiti Yojanechi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता ज्याही शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेसाठी अर्ज भरला होता त्यांच्यासाठी महाराष्ट्र सरकारकडून अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. तर महाराष्ट्र शासनाने पीक विमा योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाचे 3 शासन निर्णय म्हणजे जीआर काढलेले आहेत. त्यामुळे यावरून आपण म्हणू शकतो की लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात या योजनेचे पैसे जमा होणार आहेत. आता ज्याही शेतकऱ्यांना अजून पीक विमा योजनेचा लाभ मिळाला नाही किंवा ज्या शेतकऱ्यांना 25% लाभ मिळाला आहे त्या शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक निर्णय महाराष्ट्र शासनाकडून घेण्यात आलेला आहे. आता हा निर्णय कोणता, ते जीआर कोणते, पीक विमा योजनेचा हप्ता हा नेमका कधी मिळणार आहे, त्याच्यासाठीची पात्रता काय आहे, या संबंधीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग होईल, तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जुलै 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने 3 अतिशय महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत, म्हणजे जीआर काढलेले आहेत. तर त्या जीआरमधून आपल्याला माहिती मिळते की पीक विमा कंपन्यांकडे महाराष्ट्र सरकार काही रक्कम अधिकृतपणे ट्रान्सफर करणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांना पीक विमा योजनेचा हप्ता मिळावा यासाठी फार मोठी रक्कम महाराष्ट्र सरकार पीक विमा कंपन्यांना देणार आहे. आता यावरून आपण म्हणू शकतो की ज्याही शेतकऱ्यांना पीक विमा योजनेचा कोणताही लाभ मिळालेला नव्हता त्या शेतकऱ्यांना आता पीक विमा कंपन्यांकडून योजनेचा हप्ता मिळणार आहे. यासंबंधी महाराष्ट्र सरकारने जे 3 महत्त्वाचे निर्णय घेतले, म्हणजे जे 3 महत्त्वाचे जीआर काढले, त्या जीआर संबंधी आपण थोडक्यात माहिती घेऊ की जेणेकरून तुम्हाला समजलं पाहिजे की महाराष्ट्र शासनाने या जो योजनेसंबंधी किती मोठ्या प्रमाणात तरतूद केलेली आहे. आता सरकारने या जीआरमध्ये अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जी रक्कम शासनाकडनं जीआर कंपन्यांना देण्यात आलेली आहे ती रक्कम रब्बी हंगामासाठी आहे का खरीप हंगामासाठी, आणि ती कोणत्या वर्षाच्या योजनेसाठी आहे, म्हणजे 2024-25 साठी का 2025-26 साठी. तरी मित्रांनो आपण हे तिन्ही जीआर थोडक्यात समजून घेऊ. तर मित्रांनो हा पहिला जीआर आहे आणि विभागाचे नाव आहे कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग. आणि या जीआरमध्ये आपल्याला दिलेलं आहे की सर्वसमावेशक पीक योजनेअंतर्गत रब्बी हंगाम, या ठिकाणी हंगाम लक्षात ठेवा, रब्बी हंगाम 2024-25 साठी. आता हे सुद्धा या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या की रब्बी हंगाम 2024-25 साठी उर्वरित शेतकरी हिस्सा विमा हप्त्यापोटी रक्कम 15 कोटी 59 लाख इतका निधी योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्यात येणार आहे. आता या ठिकाणी सरकारकडून स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे, रब्बी हंगाम 2024-25 साठी 15 कोटी म्हणजे जवळपास 15 कोटी 60 लाखाची रक्कम ही पीक विमा कंपन्यांना देण्यात आलेली आहे. का देण्यात आली आहे? कारण शेतकऱ्यांना रब्बी हंगाम 2024-25 साठीचा जो पीक विमा होता तो त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला पाहिजे म्हणून सरकारने आता रक्कम जमा केलेली आहे. आता हा झाला आपला पहिला जीआर जो महाराष्ट्र शासनाने काढला होता. आता आपण पाहू दुसऱ्या जीआर मध्ये कोणती माहिती शासनाकडे देण्यात आलेली आहे. आता जर दुसरा जीआर पाहिला, हा जीआर कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाच्या माध्यमातून काढलेला आहे. आणि या GR मध्ये सुद्धा आपल्याला अतिशय महत्त्वाची माहिती मिळते, ती कोणती? तर रब्बी हंगाम 2024-25 साठी उर्वरित राज्य हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी रक्कम 207 कोटी. पहा, पहिल्यामध्ये आपल्याला 15 कोटी 60 लाखाची रक्कम होती, तर आता 207 कोटीची रक्कम योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबत, म्हणजे यामध्ये सुद्धा आपल्याला या दुसऱ्या GR मध्ये सुद्धा ही अतिशय महत्त्वाची माहिती मिळते की सरकारकडून 207 कोटीचा निधी हा पीक विमा कंपन्यांना देण्यात आलेला आहे. आता हे झालं दुसऱ्या GR बद्दल. आता तिसऱ्या GR मध्ये कोणती माहिती दिलेली आहे ती सुद्धा तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्या. आता तिसरा GR सुद्धा कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यामार्फत काढण्यात आलेला आहे. आणि यामध्ये सरकारने सांगितलं की खरीप हंगाम 2025 करिता अग्रिम राज्य हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी सरकारने किती रक्कम विमा कंपन्यांना अदा करण्यासाठी दिलेली आहे, तर 1530 कोटी रुपये. पहा, इतकी प्रचंड मोठी रक्कम विमा कंपन्यांना सरकारकडनं देण्यात येणार आहे. अतिशय महत्त्वाचा GR सरकारकडून जारी करण्यात आलेला आहे. आता या तिन्ही GR वरून आपण म्हणू शकतो की ज्याही शेतकऱ्यांना पूर्वी पीक विमा योजनेचा कोणताही लाभ मिळाला नव्हता किंवा ज्या शेतकऱ्यांना फक्त 25% रक्कम मिळाली होती आणि त्यांची 75% रक्कम ही शिल्लक होती, आता त्या सगळ्या शेतकऱ्यांना या योजनेचा पूर्ण हप्ता मिळणार आहे. आता तो हप्ता नेमका कोणत्या तारखेला मिळेल याची माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे मिळणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. आता या GR संबंधी आपण थोडी डिटेलमध्ये माहिती घेऊ. आता यामध्ये शासनाने काय निर्णय घेतला आहे? आता शासनाने या GRच्या माध्यमातून कोणता निर्णय घेतला, तर 7 जुलै रोजी शासनाने 3 शासन निर्णय जाहीर केले, म्हणजे महाराष्ट्र सरकारने 3 GR काढले. आता या GR मध्ये आपल्याला काही अतिशय महत्त्वाच्या गोष्टी समजतात. आता या ठिकाणी आपल्याला एक टेबल दिसत आहे, याच्यामध्ये आपल्याला पहिल्यामध्ये दिसतोय हंगाम, दुसऱ्यामध्ये आहे निधीचा प्रकार आणि तिसऱ्यामध्ये आहे रक्कम. पहा, आता पहिल्या GR मध्ये काय दिलं आहे शासनाने, रब्बी हंगाम 2024-25 साठी यामध्ये निधीचा प्रकार आहे शेतकऱ्यांचा हिस्सा आणि रक्कमची जी तरतूद आहे ती आहे 15.59 कोटी. आता दुसऱ्या GR मध्ये आपल्याला माहिती मिळते रब्बी हंगाम 2024-25 यामध्ये राज्य शासनाचा हिस्सा आहे 207.05 कोटी. त्याच्यानंतर आहे खरीप हंगाम 2025-26. आता निधीचा जो प्रकार आहे तो आहे अग्रिम पहिला हप्ता आणि यामध्ये राज्य सरकारकडून देण्यात येणार आहेत 1530 कोटी. आता यामध्ये आपल्याला हे तर झाले आत्ताच्या पीक विमा योजनेसंदर्भात, म्हणजे मागील उर्वरित आहेत म्हणजे 2024चा जो हप्ता शिल्लक आहे त्यासंबंधी शासनाने कोणती महत्त्वाची तरतूद केलेली आहे ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला समजेल. आता हा जो हंगाम आहे तो आहे मागील उर्वरित 2024, म्हणजे ज्या शेतकऱ्यांचा 2024चा पीक विमा राहिला होता काहीही कारणांमुळे राहिला असेल, आता यामध्ये राज्य सरकार किती रक्कम देणार आहे 260 कोटी, म्हणजे राज्याचा जो हिस्सा आहे तो 260 कोटींचा राहणार आहे. मागील उर्वरित 2024 यामध्ये शेतकऱ्यांचा जो हिस्सा आहे तो शेतकऱ्यांचा हिस्सा राहणार आहे 15.60 कोटी, या योजनेसंबंधी आपण अतिशय महत्त्वाची माहिती घेणार आहोत. तर कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार पीक विमा रक्कम? आता हे सुद्धा या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या की कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम मिळणार आहे. सगळ्या शेतकऱ्यांना या रकमेचा लाभ होणार नाही. तर कोणते शेतकरी आहेत ज्यांना याचा लाभ होईल? तर ते आहेत जे शेतकरी विमा भरलेला आहे, म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे त्यांना पीक विमा मिळेल. दुसरं आहे जे गाव पातळीवरील यादीत आहेत. पहा, नुसतं पीक विमा भरून उपयोग नाही आहे, तर त्यांचं नाव हे गाव पातळीवरील यादीत सुद्धा पाहिजे, त्यांना पीक विमा मिळेल. आणि ज्या शेतकऱ्यांची KYC पूर्ण झालेली आहे, आता यात महत्त्वाचं जे आहे ते आहे KYC अपूर्ण असल्यास हप्ता थांबू शकतो. जर तुम्ही KYC पूर्ण केलेली नसेल तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही KYC पूर्ण कराल त्यावेळेस तुमच्या बँक खात्यामध्ये या योजनेचा लाभ नक्कीच पोहोचेल. जर तुम्ही KYC केली नसेल तर नजीकच्या CSC सेंटरला जाऊन KYC update करून घ्या. आता अतिशय महत्त्वाची बाब ती म्हणजे या योजनेचा निधी, या योजनेचा पैसा आपल्या खात्यावर कधी जमा होईल? तर तो जमा होणार आहे 10 जुलै 2025 पासून. पहा, या योजनेचा जो निधी आहे तो 10 जुलैपासून जमा व्हायला सुरुवात होईल. म्हणजे 10 जुलैला जमा नाही होणार, तर 10 जुलैपासून बऱ्याच दिवसांपर्यंत निधी जमा होण्याची प्रक्रिया सुरू राहील. आणि ती प्रक्रिया कशी राहील तर टप्प्याटप्प्याने जिल्ह्यानुसार रक्कम वाटप करण्यात येणार आहे. आता यामध्ये सुद्धा प्राथमिकता कोणत्या जिल्ह्यांना देण्यात आलेली आहे तर अशा जिल्ह्यांना ज्या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक नुकसान झालेलं आहे, तर ते जिल्हे कोणते? नांदेड, परभणी, सोलापूर. आता या तिन्ही जिल्ह्यांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे 10 जुलैपासून जरी पीक विमा हप्त्याचा निधी मिळणार असेल तरी तो सगळ्यात आधी नांदेड, परभणी आणि सोलापूर या तीन जिल्ह्यांना मिळेल. त्यानंतर इतर जिल्ह्यांमध्ये त्यांचं वाटप सुरू होईल. आता या योजनेसंबंधी अजून काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यासुद्धा तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजे. आता 2025 पासून नवीन सुधारित योजना लागू झाली आहे, हे तर तुम्हाला माहीतच असेल. पूर्वी काय व्हायचं, 1 रुपयामध्ये पीक विमा योजना होती, म्हणजे 1 रुपये शेतकऱ्याने भरायचा, त्या बदल्यात त्याला पीक विमाचा लाभ मिळत असे. परंतु आता हे सगळं बंद करण्यात आलेलं आहे. तर नवीन योजनेमध्ये कोणते कोणते बदल करण्यात आले आहे? योजनेचं जे नाव आहे त्या नावामध्ये बदल करण्यात आला आहे. तर नाव ठेवण्यात आलं आहे सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना. आणि विम्याचा जो हप्ता होता तो हप्ता ठरवण्याची पद्धती ठरवण्यात आली आहे, क्षेत्रानुसार ठरवला जाईल. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी जास्त क्षेत्रावर पीक विमा काढला असेल त्यांना जास्त पैसे मिळतील आणि ज्यांनी कमी क्षेत्रावर काढलेला असेल त्यांना कमी मिळतील. कोणत्या कंपन्यांच्या मार्फत शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे तर त्या आहेत भारतीय कृषी विमा कंपनी आणि ICICI Lombard या दोन कंपन्यांमार्फत पीक विमा योजनेचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता नुकसान भरपाई कशी ठरवल्या जाईल? आता नुकसान भरपाई ठरवण्यासाठी दोन घटक शासनाकडून देण्यात आलेले आहे. एक आहे उंबरठा पद्धत, दुसरी आहे सरासरी उत्पादकता. आता उंबरठा पद्धत म्हणजे मागील 7 वर्षातील सर्वाधिक उत्पादन असलेल्या 5 वर्षांचे सरासरी उत्पादन, याला आपण उंबरठा पद्धत म्हणतो. याच्या आधारे नुकसान भरपाई ठरवण्यात येईल किंवा सरासरी उत्पादकता म्हणजे दरवर्षी सरकारने जाहीर केलेली जिल्हानिहाय उत्पादन यादी याच्यामार्फत नुकसान भरपाई ठरवण्यात येईल. आता उदाहरणच जर घ्यायचं झालं तर उंबरठा पद्धत प्रमाणे 10 क्विंटल उत्पादन झालं आहे आणि सरासरी उत्पादकता जर 12 क्विंटल असेल तर मात्र नुकसान भरपाई मिळणार नाही, कारण सरासरी उत्पादकता ही उंबरठा उत्पादकतेपेक्षा जास्त आहे. आता हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. तर मित्रांनो, मी आशा करतो की पीक विमा योजनेसंदर्भात ज्याही शेतकऱ्यांच्या मनात शंका होत्या, या योजनेचा लाभ त्यांना कधी मिळणार आहे त्यासंबंधी अतिशय महत्त्वाची जीआर सरकारकडून सादर करण्यात आलेले आहे आणि या जीआरवरून आपण म्हणू शकतो की या योजनेचा लाभ 10 तारखेनंतर संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होईल. तर मी आशा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला अतिशय महत्त्वाचा वाटला असेल, तुम्हाला या व्हिडिओवरून अतिशय महत्त्वाची माहिती समजली असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.